जय भवानी, जय श्री जगदंबे, जय भवानी, जय श्री जगदंबे. नमन तुझं अंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुल दुनियात.
डफावर थाप तुल दुनियाचा, डफावर थाप तुल दुनियाचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
क्रांतीवीरांचे गात गुणगान होजी.
क्रांतिवीरांचे गात गुणगान होजी, क्रांतिवीरांचे गात गुणगान होजी, जी, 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 जी.
आधी नमन भारत मातेला, आधी नमन भारत मातेला, महाराष्ट्राला. शाहीर हल्ला साज चढविला, पूर्ण चढून शाहीर साजाला. लातूर जिल्हा अहमदपूर तालुक्याला मुक्कामी उमरग्याला. शाहीर सूरज गात पाड्याला, गात
पाड्याला जी, जी, गात पाड्याला जी, जी, गात पाड्याला जी, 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 जी.
क्रांतीचा पेटला कुंड, क्रांतीचा पेटला कुंड, उभारून बंड ठोकुनी दंड. प्रखर ज्वालामुखी झाला तयार,
प्रखर ज्वालामुखी झाला तयार, प्रखर ज्वालामुखी झाला तयार.
भारत मातेस मुक्त करणार,
भारत मातेस मुक्त करणार, भारत मातेस मुक्त करणार.
राष्ट्रासाठी फासावर जाणार जी जी,
राष्ट्रासाठी फासावर जाणार जी जी, राष्ट्रासाठी फासावर जाणार जी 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 जी.
1907 सालात, 1907 सालात किशोरसिंह पितामहाला विद्यामाईच्या पवित्र उदरातून, विद्यामाईच्या पवित्र उदरातून जन्मले क्रांती बलवान, क्रांती
बलवान राजी, क्रांती बलवान राजी, क्रांती बलवान राजी, जी, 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 जी.
आनंद झाला मात्या पित्याला, आनंद झाला मात्या पित्याला, पाहून छोट्या बाळाला. भगतसिंग ठेवलं नावाला, भगतसिंग ठेवलं नावाला, दिला पुत्र भारत देशाला, भारत
देशाला, भारत देशाला, भारत देशाला, जी, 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 जी.
भारतभूमी इंग्रजांच्या विळख्यात अडकली आणि त्या भारत मातेला मुक्त करण्यासाठी एका क्रांतीवीरानं जन्म घेतला. आई वडिलांचा आनंद गगनात मावत नव्हता. बाळाचं नाव भगतसिंग ठेवलं. दिसा मासानं हाडा मासानं भगतसिंग वाढायला लागले. तरुण वय झालं. काय केलं? संघटित केलं तरुणाला, संघटित केलं तरुणाला, मुक्त करला मायभूमीला, शृंखला तिच्या तोडण्याला, शृंखला तिच्या तोडण्याला, भारतवीर तयार झाला तयार.
हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन संघटना बांधली. चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली क्रांतीचा रणकुंड पेटला. आणि याच वेळेला पंजाब केसरी लाला लजपतराय आघाडीवरती होते. सायमन कमिशन लाहोरला येऊन पोहोचलं आणि काय झालं? सायमन कमिशन आलं लाहोरात, सायमन कमिशन आलं लाहोरात, रोष वाढला देशात. पुढे लालाजी सर्वात निषेधाचे देती घोषणा, निषेधाचे देती घोषणा, लाठ्यांचे मार सगळ्यांना, जी जी रे जी रे जी जी,
लाट्यांचे मार सगळ्यांना, जी जी रे जी रे जी जी.
लाठ्यांचे मार सगळ्यांना, जी जी रे जी रे जी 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 जी. अनुकूल साहेबांना आला तेवढ्यात किंवा लालाजींना आत केली लाठ्यांची बरसात. जखमी झाले ते हल्ल्यात, केला काळा निळा तो घाट, जखमी झाले ते हल्ल्यात. लालाजींनी देह ठेवला आणि सोंडारच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लालाजींवरती लाठी हल्ला केला आणि भगतसिंग, सुखदेव, राजगुरू खुनाचा बदला घेण्याकरता निघाले. आणि काय झालं? लक्षपूर्वक ऐका. संघटित केलं तरुणाला, संघटित केलं तरुणाला, खुनाचं सूड घेण्याला, राष्ट्राची आज्ञा सर्वांना, खून येतो माझ्या मदतीला, सुखदेवनं प्लॅन रचलेला, जय गोपाळ इशारा देण्याला, दयानंद कॉलेज पाटीला, चंद्रशेखर आझाद तीराला, इतिहास नायवर नावा नायवर.
नावाची हाजी, नायवर नावाची हाजी, नायवर नावाची हाजी, जी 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 जी.
आणि काय झालं? अधिकारी भरून येताना दिसला पोलीस ठाण्याच्या. जय गोपाळ पाहिलं, इशारा दिला आणि राजगुरू पुढे धावलं. कमरेची रिव्हॉल्वर काढली आणि धाड करून वार टाकताच भगतसिंग होत. राजगुरूंना गोळ्या झाडल्या, भगतसिंगाने 5 गोळ्या झाडल्या. साहेब पडला धरणीला, साहेब पडला धरणीला, खुनाचा सूड घेताला, समाधान वाटे सर्वांना, वाटे सर्वांना. क्रांतीचा रणकुंड पेटत चालला, पण आपले विचार समाजापर्यंत पोहोचावेत याकरिता पब्लिक सेफ्टी बिल आणि टॅक्टिक्स बिल यांच्या निषेधार्थ मित्रांनो बॉम्ब हल्ला चढवला. यावेळेस इंग्रजांना थुरकुळा सुटला, स्वतःची गिरफ्तारी घेतली. काही दिवसांनी सुखदेव पकडले गेले, पुण्यामध्ये राजगुरू पकडले गेले. खटला सुरू झाला, कोर्टामध्ये उभं राहण्यात आलं, शिक्षा झाली. 24 मार्च 1930 फाशी जाहीर झाली. आणि पण घाबरले इंग्रजांनी. एक दिवस अगोदर, 12 तासा अगोदर त्यांना फासावरती दिलं आणि भारत मातेकरता ती माणसं निघालेली आहेत मायबाप. त्यांना भगतसिंगांचं वाक्य गीत होतं, दम निकले दम निकले है देश की खातिर बस इतना अरमान है, एक बार जिस राह पर बनना सो जन्मों के समान है, त्याग के वीरों की कुर्बानी अपना मैं है बोला मेरा, रंग दे बसंती
चोला, रंग दे बसंती चोला.
आणि काय झालं? अधिकारी बाहेरून येताना आणि काय झालं? फाशीच्या तख्तापर्यंत गेले, त्या फासाचं चुंबन घेतलं आणि भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हसत हसत फासावरती गेले, आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. अशा त्या क्रांतीवीरांना शाहिराचा कोटी कोटी मानाचा मुजरा. शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, आज गायला क्रांतीवीरांना शाहीर सूरज गात पडायला गात आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना, झाले आबाळ. अशा प्रकारे घेतो मी सगळ्यांचा राम रामा, अशा प्रकारे घेतो मी सगळ्यांचा राम रामा. जी जी रे रामा जी जी, जी जी रे रामा जी जी, जी जी रे रामा जी जी, जी.